सर, निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे, रणधुमाळी चालू आहे. एकीकडे पाहता वरणगावचा विकास आतापर्यंत कसा झाला आहे, तुम्हाला काय वाटतं आणि काय विकास बाकी आहे वरणगावचा, काय सांगाल सर?
सर, आता महाराष्ट्र शासनाने दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस यामध्ये नगर परिषदेच्या निवडणुका घातलेल्या आहे. त्यामध्ये वरणगावचा मा भारतीय जनता पार्टीतर्फे अध्यक्ष म्हणून श्यामल अतुल झांबरे, त्याचप्रमाणे वीस नगरसेवक उभे आहेत. आज त्यांचा प्रचार चालू आहे, परंतु कसं आहे की वरणगाव शहराचा विकास आजपर्यंत रस्ते गटारी म्हणा, चोवीस तास पाण्याची सुविधा झालेली आहे. आजसुद्धा चोवीस तास पाणी मिळत आहे, परंतु काही काही जनतेच्या सुखसोयी ज्या आहेत, जसं विशेषतः भव्य गार्डन, भाजीपाल्याची येथे सोय नाही आहे, तर गावामध्ये भाजीपाल्याचे साथ, नवीन वस्तीमध्ये भाजीपाल्याचे साथ आहेत, नागरिकांच्या सोयीसाठी या अपूर्ण आहेत. बाकी शासनाच्या माध्यमातून, नगरपालिकेच्या माध्यमातून आजपर्यंत रस्ते गटारी म्हणा किंवा जो शहराचा विकास झाला आहे तो विकास झाला, परंतु जो विकास बाकी आहे तो आता या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये जे अध्यक्ष किंवा नगरसेवक निवडून येतील त्यांनी तो विकास करतील अशी खात्री जनतेची आहे. आणि जनता आज पाहत आपण पाहत आहे की भारताचे कर्तृत्ववान ज्यांचे नेतृत्व घालवलं आहे असे नरेंद्र मोदी साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे यशस्वी झाले आहेत ते देवेंद्रजी फडणवीस, त्याचप्रमाणे जळगाव जिल्ह्याचे संकटमोचक मंत्री गिरीश महाजन, त्याचप्रमाणे सेंट्रल मंत्रीमध्ये रक्षा खडसे, बा भुसावळचे आमदार वस्त्रोद्योग मंत्री संजयजी सावकारे, संजय सावकारेच्या माध्यमातून भुसावळ तालुक्याचा विकास झालेला आहेच. पुन्हा काही विकास जो बाकी आहे, जनतेच्या सुखसोयी ज्या बाकी आहे त्या होण्याची गरज आहे. आजच कालच देवेंद्र फडणवीस यांची भुसावळ येथे सभा झाली, त्यांनीसुद्धा त्यांनी मागणी केली आहे की बुवा एखादं टेक्स्टाईलची एखादी फॅक्टरी म्हणा किंवा काही म्हणा भुसावळला द्या, की जेणेकरून जे आजपर्यंतची काही बेकारी वाढती झालेली आहे त्या बेकारी नक्कीच त्या माध्यमातून हटणार आहे. त्यांनीसुद्धा त्यांना आश्वासन दिलेलं आहे की मी तुम्हाला जानेवारी फेब्रुवारीमध्ये होऊ घातले देईल. अशा माध्यमातून बेकारीसुद्धा हटली पाहिजे. त्याचप्रमाणे जनतेच्या सुखसोयी ज्या आजपर्यंत शासन नगरपालिकेच्या माध्यमातून भव्य गार्डन म्हणा, भाजीपाल्याची साथ म्हणा किंवा काय जे असतील जनतेच्या सुखसोयीसाठी इलेक्ट्रिक वगैरे काय जे ते ज्या याच्या आशा आकांक्षा सर्व जनतेच्या आणि जनतेचा पूर्ण विश्वास भारतीय जनता पार्टीवर असल्यामुळे नक्कीच या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा यशस्वी असा निकाल लागेल आणि सर्वत्र निवडणूक प्रचंड बहुमताने निवडून येतील अशी जनतेला आशा आहे. आणि त्या जनतेने सुद्धा त्यांना भरघोस असं पाठी मत मतं देऊन यशस्वी करावं ही जनतेला कळकळीची विनंती आहे.
अ, विरोधक एकीकडे आव्हा हे का विरोधक एकीकडे म्हणता आमच्याकडे जात नाही, पैसा नाही म्हणून आम्हाला तिकीटं नाकारलेली आहेत, यांची जात मोठी आहे, यांच्याकडे पैसा आहे म्हणून यांना तिकीट दिलं, असं विरोधकाचं म्हणणं आहे. या बाबतीत काय सांगाल सर?
जा जातीपातीचा काही प्रश्न नाही किंवा पैशाचा काही प्रश्न नाही सर.
कारण पैशावर काही निवडणूक होत नाही असं माझं मत आहे. कारण की जो जनतेचे कामं करत असतो, हे निवडणूक जे जिंकता लोक त्या एका वर आल्यानंतर पैशा जोरावर जिंकता असं नाही, कारण त्यांनी शासनाच्या आपल्या आपल्या माध्यमातून, सहकार्य माध्यमातून, काही शैक्षणिक माध्यमातून किंवा सहकारातून काही ज्या लोकांच्या अडचणी, कुटुंब आजाराला जाणे, दवाखान्याला जाणे, भेटी देणे, अशा इतर ज्या कामं करत सार्वजनिक कामं करत असतात, जो मनुष्य करत असतो तो नक्कीच यशस्वी होत असतो. पैशाचा काही प्रश्न नाही. पैसा शा असे यश जास्त पैशावालेच तिकीट असं मला तरी वाटत नाही. सर्व जाती धर्माच्या लोकांना तिकीट आहे, धनाढ्य लोक असं नाही आहे. बरं, गरीब लोकांना, मीडियम लोकांना तिकीट भारतीय जनता पार्टीने समा समावेशक असं यावेळेला तरी तिकीट समावेशक दिलेले आहेत.
आता निवडणुकीमध्ये या सध्याच्या काय आव्हान कराल वरणगाव या जनतेला?
एकच आहे की बुवा या वरपासून तर खालपर्यंत जे श मागे विधान लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये सुद्धा लोकांनी विश्वास ठेवून लोकसभेला जा जास्त यश दिलं, जास्त खासदार निवडून दिले. वर जळगाव जिल्ह्यातून दोन्ही खासदार B J P party Bharatiya Janata पार्टीचे निवडून दिले. त्याचप्रमाणे महा महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये मागच्यापेक्षा यावेळेस भरपूर असं यश यश जन भारतीय जनता पार्टीला मिळालं. हा त्या कामगिरीवर त्या जनतेने विश्वास ठेवून आजसुद्धा नगरपालिकेच्या माध्यमातून त्या विश्वास ठेवून सरकार भारतीय जनता पार्टी विश्वास ठेवून त्यांनी विशेष भरपूर मतदान करावं की जेणेकरून आजपर्यंत काही जी कामं बाकी असतील, शासनाच्या माध्यमातून असतील, नगरपालिकेच्या माध्यमातून असून ते नक्कीच होतील आणि त्याप्रमाणे ते पार्टीसुद्धा त्यास योगदान देण्यास तयार असते.